जर तुम्ही आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
तामसवाडी येथे रामभक्त वानरदेव यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा अगदी थाटामाटात संपन्न झाली. मुक्या प्राण्यावर प्रेम करणारे एक महान गाव म्हणून महाराष्ट्रात तर परिसरात तामसवाडीचे नाव प्रसिद्ध झाले आहे. गेल्या वर्षी खेळता खेळता वीज प्रवाह असलेल्या तारेवर मरण पावलेल्या वानरदेव यांच्या मूर्तीची मिरवणूक 23 डिसेंबर रोजी संपूर्ण गावातून मिरवण्यात आली. तदनंतर रात्री हरिभक्त परायण ज्ञानेश्वर महाराज धडकेकर यांच्या कीर्तनाचे आयोजन करण्यात आले होते. या कीर्तनाचे दातृत्व शिवाजी पवार यांनी केले. कीर्तनासाठी तामसवाडी व परिसरातील हजारो भक्त उपस्थित होते. तसेच 24 रोजी सकाळी जिल्हा परिषद सदस्य रोहन पाटील यांच्या हस्ते मूर्तीचे पूजन करून हरिभक्त परायण ज्ञानेश्वर माऊली तामसवाडीकर व रोहन पाटील यांच्या हस्ते मूर्तीची स्थापना करण्यात आली. यावेळी होम हवनासाठी 5 जोडप्यांनी पूजा केली व त्यानंतर गावातील व परिसरातील सर्व रामभक्तांनी महाप्रसादाचे आयोजन केले होते. या कार्यक्रमात मिरवणुकीला लागणारा बँड हा जातीने मुस्लिम असलेले नसीब बँडचे मालक साजिद पिंजारी यांच्याकडून फक्त डिझेल व पेट्रोलचा खर्च घेऊन करण्यात आला होता व कीर्तनासाठी साऊंड सिस्टीम हे SK मंडप डेकोरेट्स व साऊंड सिस्टीम यांच्याकडून मोफत सेवा देण्यात आली व कार्यक्रमासाठी मंडपाचे दातृत्व उमेश नावरकर यांनी केले होते. भोजनाच्या वेळी समर्थ ॲक्वा यांच्याकडून पाण्याचे दातृत्व करण्यात आले. या शुभकार्यासाठी गावातील प्रत्येक व्यक्तीने सहकार्य केले. कॅमेरामॅन किशोर पाटीलसह संजय पाटील, SK TV, Tamaswadi.
Hello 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 hello.
राम जी की निकली सवारी. Ready? 1, 3, 4. शीश झुकाओ अपने गाँव।
काय कष्ट केले. महाराष्ट्रात पहिल्यांदा जेव्हा सगळी लोक आई किती चांगली सांगत होते तेव्हा पहिल्यांदा माझा आवाज होता की बाप किती चांगला आहे. मला एरवी सवयच आहे क्रॉसला चालणं. डॉक्टर, वकील, कीर्तनकार, कवी, व्याख्याता सगळे सांगतात की अरे आई चांगलीच आहे, पण वेड्या आईपेक्षा बाप चांगला आहे. म्हणजे आई वाईट आहे अशातला भाग नाही. माझं जीवन आईच्या कर्तृत्वात घडलंय. आई मला 1 रुपये दे म्हटलं की पाकिटातून 10 रुपये काढून देणारे आई सगळ्यांना दिसले. आई मला 1 रुपया 10 रुपये दे म्हटलं की पाकिटातून 10 रुपये काढून देणारे आई सगळ्यांना दिसले. पण त्याच टायमाला 2-2 लाख रुपये व्याजाने काढून तुमच्या शाळेची फी भरणारा बाप किती पोरांच्या लक्षात राहिला, जरा अभ्यास करूया का आपण. आई मला जेवण दे म्हटलं की 2 टायमाचं जेवणाचं ताट वाढणारे आई सगळ्याच लोकांनी पाहिले. आई मला जेवण दे म्हटलं की 2 टायमाचं जेवणाचं ताट वाढणारे आई सगळ्याच लोकांनी पाहिले. पण त्याच टायमाला 5 एकरची जमीन घेऊन आपल्या आयुष्याच्या जेवणाची व्यवस्था करणारा बाप किती लोकांच्या ध्यानात राहिला. माझ्या मुलाला नोकरी लागली म्हणून अर्ध्या गावात पेढे वाटणारी आई तर सगळ्याच लोकांनी पाहिले. पण माझ्या मुलाला नोकरी लागलीच पाहिजे याच्याकरता 20 लाख रुपयाची बॅग हातात घेऊन पुढाऱ्याच्या भिकाऱ्यासारख्या पाया पडणारा बाप किती लोकांनी पाहिला. त्याने विचार नाही केलाय माझी पेन्शनची कमाई, त्याने विचार नाही केलाय माझी म्हातारपणाची शिदुरे, त्याने विचार केला कष्ट करता करता मी जसा मरतोय तसा माझ्या काळजाच्या तुकडा माझा पोरगा मरता कामा नये. आयुष्यभराची कमाई त्याने त्यांच्या तुमच्या नोकरी करता खर्च केली. तुमच्या लक्षात तो बाप राहिला. माझ्या मुलाला नोकरी लागली ही भावना तर आई तुम्हाला, आई मला, आई तुम्हाला, आपली आई मला. आपली आई जर मेली तर तिच्या कपाटात नव्या 35 साड्या सापडतील. आपली आई जर मेली तर तिच्या कपाटात 35 नव्या साड्या सापडतील. महिन्याला 50,000 रुपये पगार आपला बाप कमवत होता. अंगावर नवा सावा ड्रेस त्याच्या कधी दिसला नाही ना, तो आपला बाप होता. आपल्या एकुलत्या एका बहिणीच्या लग्नात सकाळी 6 वाजता जिने नवी साडी नेसली ना ती आपली आई होते. आपल्या एकुलत्या एका बहिणीच्या लग्नात सकाळी 6 वाजता जिने नवी साडी नेसली ना ती आपली आई होते. पण पोरीच्या अंगावर अक्षदा पडल्या तरी कपडे बदलवायला ज्याला टाइम भेटला नाही ना तो त्या पोरीचा बाप होता. दीदी, ज्या दिवशी तुझं लग्न ठरलं ना त्या दिवशी तुझ्या बापाचा चेहरा पा, मरेपर्यंत बाप न विसरणार तो. जगातलं सगळ्यात चांगलं प्रेम कोण करतं? एक मुलगी तिच्या बापावर करते, बाप त्याच्या पोरीवर करतो. दादा, ज्या दिवशी माणसाची पोरगी सासरे गेले त्या दिवशी त्याने अंदाज काढून घ्यायचा की बस आता या घरात माझ्यावर खरं प्रेम करणारं कोणी शिल्लक नाही. ज्या दिवशी माणसाची पोरगी सासरे गेले त्या दिवशी त्याने अंदाज काढायचा की बस आता या घरात माझ्यावर खरं प्रेम करणारं कोणी शिल्लक नाही. आणि ज्या दिवशी महिलांचा बाप वारला ना त्या दिवशी तिने अंदाज काढायचा बस आता माहेरी माझ्याकरता कोणी शिल्लक नाही. माहेरी बाप मेला की तुमचं जीवन संपलं, माहेरच संपलं तुमचं. तो आज ती भावना, तुमचा बाप मेल्यानंतर पहिल्यांदा माहेरी जा, तुम्हाला दरवाजात कोणी उभं दिसणार नाही. पण बाप असताना अंदाज काढा, तुमच्या छोट्याशा पोराला घ्यायला तुमचा बाप तिथे असल्याशिवाय राहणार नाही.
जीवनाचं अलौकिक प्रेम आहे.
हरिभक्त पारायण ज्ञानेश्वर माऊली तामसवाडीकर आणि जिल्हा परिषद सदस्य सहपत्नीक रोहनदादा हे हजर आहेत. त्यांच्या हाताने आपण मूर्तीची पूजा केली व प्राणप्रतिष्ठा ही माऊलींच्या व रोहनदादा यांच्या दोघांच्या हाताने होऊन हा कार्यक्रम झाला. हा कार्यक्रम कसा झाला आपण हरिभक्त पारायण ज्ञानेश्वर माऊली यांनाच विचारूया. माऊली, हा जो तामसवाडी गावात हा कार्यक्रम होतोय हा कसा झाला?
ज्या वेळेला माकडे एका ठिकाणी खेळत असताना एक माकडाची अचानक उडी ही तारेवर पडली आणि त्याच्यात त्याचा शेवट झाला. ग्रामस्थांनी त्या वानराची गावभर मिरवणूक केली. 10 दिवस सुतक पाळलं. त्या काळामध्ये कोणाही स्त्रीने कुंकू लावला नाही, कोणाही माणसाने गंध लावला नाही. आणि मिरवणूक करताना जो बँड होता तर तो एका मुस्लिम बंधूचा होता आणि त्यांनी पैसे घेतले नाही. त्याचप्रमाणे एक वर्षभरामध्ये या ठिकाणी वानरदेवासाठी सुंदरपैकी ओटा स्थापन करून आणि त्याच्यावर पत्रा बसवून आणि आज मितीला रात्री कीर्तनाची सेवा श्री हरिभक्तपरायण जळकेकर महाराज यांची करून आणि आता वानरदेवाची प्राणप्रतिष्ठा या ठिकाणी केली. मूर्ती सुंदरपैकी घडवून गावभर तिची मिरवणूक करून आणि आज प्राणप्रतिष्ठा करून त्यानिमित्ताने या ठिकाणी अन्नदानाचा कार्यक्रम केलेला आहे. अशी सुंदरपैकी सेवा समस्त ग्रामस्थ भाविक भक्त तामसवाडीकरांनी केलेली आहे. म्हणून तामसवाडीकरांचं मानावं तितकं कौतुक कमी आहे आणि करावं तितकं अभिनंदन कमीच आहे. त्याचप्रमाणे मूर्ती ही रोहनदादा यांनी या ठिकाणी दिलेली आहे आणि सर्व तरुण मंडळांनी याच्यात खूप परिश्रम घेतलेले आहे. तेव्हा या पद्धतीने वानरदेवाची त्यांनी सेवा केली. वानरदेवाची सर्वांवर कृपा हो आणि सर्वांचा समाज सुखी हो ही प्रभूचरणी प्रार्थना करतो आणि हे दोन शब्द संपुष्टात. रामकृष्ण हरी, रामकृष्ण.
ही जी मूर्ती आपण इथं प्राणप्रतिष्ठा केली, ही मूर्ती आपल्याला जिल्हा परिषद सदस्य रोहन दादा यांनी आणून दिली. दादा, तुम्हाला हा कार्यक्रम कसा वाटला?
ज्या वेळेला ही घटना एक वर्षापूर्वी इथे घडली त्यावेळेला अतिशय वाईट घटना ही आपल्या गावात घडली. पण त्यानिमित्त पूर्ण गाव एकत्र आलं. दहाव्याच्या वेळेला पूर्ण गावाने सुतक पाळला. मला वाटतं 150 काहीतरी तरुणांनी आपले केस दिले. आणि तेव्हाच त्याच वेळेला मी जेव्हा तिथे दहाव्याला आलो होतो तेव्हा मी आपले आयोजक माझ्याजवळ आले, त्यांनी अशी अशी घटना मला सांगितली. मला अतिशय वाईट वाटलं. आणि त्याच दिवशी जेव्हा मी पाहिलं आपलं एवढं मोठं गाव आहे ते किती भाविक आहे, एखादी वानर वारलं बुवा आपल्याकडे तर पुऱ्या गावाने कशा पद्धतीने कार्यक्रम केला. तर मी त्यांना त्यावेळेला शब्द दिला होता की आपल्या गावाच्या आपण जेव्हा ही ते मंदिर बसू आणि जेव्हा वानराची मूर्ती बसू तर ती मूर्ती मी माझ्या हस्ते अण्णासाहेबांच्या वतीने मी कबूल करतो आणि तोच शब्द मी आज या ठिकाणी पाळला आणि एक छानशी मूर्ती गावाला मी आणून दिली. तर याबद्दल मी आयोजकांचेही खूप खूप आभारी आहे की खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी इथे आज कार्यक्रम घडवलेला आहे आणि पूर्ण गावाला आज त्यांनी जेवण सुद्धा ठेवलेलं आहे. धन्यवाद.
आज हा आपला कार्यक्रम प्राणप्रतिष्ठा इथं संपलेली आहे. परत आता तिकडे जेवणाची व्यवस्था आहेच. तर हे तामसवाडी गावाचं जगभर प्रसिद्ध असं नाव झालेलं आहे. या वानर देवामुळे असं आजपर्यंत कुठं झालेलं नसेल असा कार्यक्रम या तामसवाडी ग्रामस्थांनी केला. त्याबद्दल मी SKTV कडनं तामसवाडीचे ह्या रामभक्त वानरदेव कमिटीचे व सर्व ग्रामस्थांचे खूप खूप आभार मानतो व हे कार्यक्रम खूप आनंदात व प्रसन्न वातावरणात पार पडला याबद्दल मी धन्यवाद मानतो.